संसाराचा स्वभाव हा साधू संतांच्या अनुभवाने जो आम्हाला समजलेला आहे तो फक्त लक्षात ठेवावा आणि माणसाने संसार करावा. संसार सोडावा असं नाही आणि हे प्रमाण डोळ्यासमोर नसावा असं पण नाही. प्रत्येक संसार करणाऱ्या माणसाच्या समोर हा प्रमाण असावाच की संसार असाच आहे आणि लक्षात ठेवूनच माणसाने हा संसार करावा. आज ही तीन दिवसाची आपली वारी, आनंद वाटलं, समाधान वाटलं की गुरुरायांना भेटण्यासाठी आपण पायी वारी करत इथपर्यंत आलो. पण महत्वाचा प्रश्न हा असतो की हा येण्याच्या मागचा हेतू काय असू शकतो आपला. सद्गुरूंना आपण शरण जाणारे माणसं आहोत. आता पुन्हा आजपासून आपली दिंडी वारी पायी वारी चालू झालेली, आळंदीला पण जायचं आहे. मी जाण्याचा मागचा हेतू काय असू शकतो? का मनुष्य एवढं चालत असेल? इथे तीन दिवस चालला, तिकडे सात दिवस चालणार आहे. त्या चालण्याच्या मागचा आपला हेतू एवढाच आहे की जे ज्ञान गुरुंना आहे, जे ज्ञान साधू संतांना आहे, त्या ज्ञानाचा आम्हाला थोडासा अनुभव येऊ द्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्या ज्या काही गोष्टी आम्हाला सद्गुरूंकडून, ह्या संतांकडून कळालेल्या आहेत, हे सगळं ज्ञान, हा ज्ञान आमच्या अनुभवाचा विषय बनावा यासाठी हे सगळं असतं. आणि या अभंगामध्ये तुकोबाराय विनंती करतात ती सुद्धा नारायणाला चित्त आमचं ठीक असावं. बघा कशी गंमत आहे, लोक दवाखान्यात जातात, डॉक्टरकडे जातात आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर दोन गोष्टी सांगतो. तुम्हाला जर बरं व्हायचं असेल ना, खूप जगायचं असेल तर तुम्ही औषध पण घ्या आणि तुम्ही व्यायाम पण करा. दोन्ही गोष्टी सांगतात, औषध पण घ्या आणि व्यायाम पण करा. तुम्हाला जर जास्त जगायचं असेल तर जास्त जगण्यासाठी औषधं आहेत, जास्त जगण्यासाठी व्यायाम करावा लागतो. मग अध्यात्म कशासाठी आहे? अध्यात्माचं काम एवढंच आहे, अहो केवळ जास्त जगणं नाही हो, चांगलं जगणं पण आहे. विठाला विठाला विठाला. जास्त जगणं हे काही विशेष नाहीये, तो मनुष्य प्रारब्धानेच जगणार आहे, पण त्याच्यासोबत चांगलं जगणं ही माणसाची इच्छा असावी. जास्त जगणं ही काही इच्छा नाहीये माणसाची. ही प्रत्येक जीवाला, प्रत्येक प्राण्याला जास्त जगावंसच वाटतं, पण माणसाचं तसं नसतं. मनुष्याला चांगलं जगावं वाटलं पाहिजे. कारण एवढंच आहे, प्रारब्धाचा भोग हा प्रत्येक जीव व्यक्ती भोगत असतो आणि त्याला भोगावंच लागतं, त्याला अपवाद कोण नाही. प्रारब्धाचं भोग, प्रारब्धानुसार सुख दुःख ही प्रत्येक जीवाला भोगावीच लागतात. पण आम्ही मनुष्य आहोत, आम्ही भोगतच का बसावी? हा पण मोठा प्रश्न आहे. अहो दुःख येऊ दे ना, आलेलं केवढं मोठं दुःख, केवढं मोठं संकट असेल, पण त्याच्यातून मार्ग काढण्याची शक्ती, मार्ग काढण्याचं सामर्थ्य हे मनुष्यामध्ये आहे, म्हणून त्याला नर म्हणतात. विठाला विठाला. मग या अभंगामध्ये सुद्धा तुकोबारायांचा जो संवाद आहे हा संवाद फार महत्वाचा आहे. आणि बघा कसं आहे, गुरूंना, ज्ञानी माणसाला आणि संतांना देवाशी संवाद साधण्यासाठी देव त्यांच्याशी प्रत्यक्ष आहे, आपल्याशी तो प्रत्यक्ष नाही आहे. आपण पण देवाशी बोलतो, सुखात पण बोलतो, देवाचा आभार मानतो की तुझ्या कृपेने हे सगळं चांगलं झालं. दुःखात सुद्धा न सांगता सारखे सारखे आठवण करतो आणि देवाचं स्मरण करतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाबतीत घडत असतात. सुख दुःखामध्ये आपण देवाशी बोलतो, परंतु आपलं जे बोलणं आहे ना, हे बोलणं मात्र अप्रत्यक्ष असतं. पण संतांचं बोलणं, देवाचं बोलणं, ज्ञानी माणसाचं बोलणं हे मात्र देवाशी कसं प्रत्यक्ष आहे. आपण देवाजवळ ठेवलेला नैवेद्य हा ठेवल्यानंतर आपल्यालाच खायला लागतो. पण शबरीने मात्र देवाजवळ ठेवलेला नैवेद्य हा देवाने खाल्ला होता. सुदामाने ठेवलेला नैवेद्य त्याची पोहे देवाने खाल्ली होती आणि नामदेव महाराजांनी ठेवलेला नैवेद्य हा सुद्धा देवाने खाल्ला होता. विठाल विठाल. जीवन जोपर्यंत ठीकठाक चाललेलं असतं ना तोपर्यंत आपल्याला वाटतो की देवाचं आपल्याकडे खरंच लक्ष आहे. पण ज्यावेळी दुःखाला सुरुवात होते ना तर मनुष्य पहिला संशय घेतो ना, तो देवावरती संशय घेतो की याचं खरंच आमच्यावरती प्रेम असेल की नाही का? कारण देवाचा प्रेमाचा संबंध पण आपल्याशी प्रत्यक्ष थेट नाही आहे. जो संबंध देवाचा प्रेमाचा शबरीशी आला असेल, जो संबंध देवाच्या प्रेमाचा सीतेशी आला असेल, जो संबंध देवाच्या प्रेमाचा राधेशी आला असेल, किंवा जो संबंध प्रेमाचा अर्जुनाशी आला असेल, थेट संबंध, तो थेट संबंध आपल्याला दिसत नसल्यामुळे संबंध असतो पण तो दिसत नाही. त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये ह्या शंका येतात. आता बघा कसं आहे, दोन प्रकारची लग्न आली होतात. एक लग्न असतं तो लव्ह मॅरेज असतो, म्हणजे आधी प्रेम आणि नंतर लग्न असतं. आणि दुसरं असं असतं लग्न की आधी लग्न असतं आणि नंतर प्रेम असतं. आता देवाचं ना आपलं लग्न झालेलंच आहे हो. अनेक जन्मामध्ये ह्या परमात्म्याशी आपला संबंध आहे. भगवद्गीता जर म्हणते ममैव अंशो जीव लोकी, जर जीव माझा अंश असेल तर याचा अर्थ त्याच्याने आपलं लग्न झालेलं आहे, फक्त प्रेमच नाही अजून बसलंय. विठाल विठाल. एक प्रेम आणि एक सेवा ह्या दोन गोष्टी केवळ अशा आहेत की त्या आम्हाला देवाच्या जवळ घेऊन जाणार आहेत. प्रत्येक गोष्ट आम्ही करतो, परवा पण बोललो होतो कीर्तनामध्ये, या ज्या काही गोष्टी करतो आपण त्या सगळ्या देवाशी संबंध जोडण्यासाठीच ना. घरामध्ये लोक उपवास करतात, एकादशी काय असेल किंवा आणखीन काय महाशिवरात्री असेल किंवा आठवड्यातील एखादा उपवासाचा वार असेल, आपण उपवास करतो. कशासाठी उपवास करतो दिवसभर? कारण एकच आहे, कुठेतरी देवाशी आमचा संबंध जोडला जाईल यासाठी आमचा उपवास असतो. लोक घरामध्ये नामस्मरण करतात, हेतू काय? देवाशी संबंध जोडावा यासाठी घरामध्ये नामस्मरण. तीर्थयात्रा करतायत लोक, कशासाठी? नामस्मरण करण्यासाठी. एवढी फुलं, एवढी हार आणलेत, एवढी चांगली फळं आणलेत, काय कारण? एकच, देवाशी संबंध जोडणं. पण या अनेक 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 कारणांनी जरी आम्ही देवाशी संबंध जोडत गेलो ना तरी सुद्धा सगळ्यात श्रेष्ठ संबंध तोच आहे की जो संबंध पांडवांनी देवाशी सोड जोडला, त्याला म्हणतात विश्वास. विठ्ठल विठ्ठल. काय नातं असेल आणि काय सामर्थ्य, काय ताकद असेल या शब्दामध्ये विश्वास, की परमार्थाचा सगळा खेळ या शब्दावरती आहे. म्हणून तर विश्वासाची देवता कोणाला म्हणतात? शंकराला म्हणतात. शंभू महादेव ही विश्वासाची देवता आहे. विश्वास हे त्याचंच नाव आहे. आणि त्याच्या पत्नीचं दुसरं नाव काय पार्वतीचं? श्रद्धा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मग जो संवाद आहे, संवाद हा फार महत्वाचा विषय. आता प्रश्न असा आहे की या संतांना, ज्ञानी माणसाला देवाशी संबंध किंवा देवाशी संवाद जोडण्यासाठी थेट देव आहे, मग आपण कसा का देवाशी संवाद जो-, जोडायचा? हा पण एक महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याला जर देवाशी संवाद साधायचा असेल तर मग आपलं माध्यम काय? आपलं माध्यम एकच आहे. दोन पद्धतीने आपण देवाशी थेट संवाद साधू शकतो. एक म्हणजे सद्गुरूंच्या माध्यमातून आणि दुसरं म्हणजे आपण आई वडिलांच्या माध्यमातून. आई वडिलांशी चांगलं बोललो ना, देवाशी बोलल्याचं पुण्य आहे, लक्षात ठेवा. सद्गुरूंशी चांगलं बोललो ना की देवाशी बोलल्याचं पुण्य आहे. आणखीन पुढचं महत्वाचं सांगतो, सद्गुरूंच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि आई वडिलांच्या चेहऱ्यावरती जर हास्य दिसलं ना तर समजावं आपलं जीवन बरोबर आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आपल्या कुठल्या तरी क्रियाकर्मामुळे जर आपल्या सद्गुरूंना आपल्या आई वडील जर नाराज आणि दुःखी असतील ना तर याच्यापेक्षा मोठं नरकवास आपल्या जीवनामध्ये नाही आहे. त्या जीवनामध्ये एवढी अधोगती आहे ना, त्यामुळे जमेल तेवढी ह्या दोघांना आनंदित ठेवावं. सांगायचा विषय आपला हाच आहे की भगवंतशी तुकोबारायांचा आलेला हा थेट संबंध, थेट संवाद. आता पुन्हा प्रश्न असा निर्माण करतो, आपण कसं काय एवढं देवाच्या जवळ येऊ शकतो? देवाच्या जवळ यायचं असेल ना तर तेवढी ती व्याकुळता पण पाहिजे. हे पण खरं आहे. अहो जर चालायचं म्हटलं ना, एखाद्या माणसाला गावामध्ये चालायला सांगा, गावातल्या गावात चालायला पण लोक मोटरसायकल स्कूटर वापरतात. गावातल्या गावात म्हणजे काय, खालच्या आलीच्या माणसाला वरच्या आलीला जायचं असेल तर त्याला स्कूटर लागते, वरच्या आलीला माणसाला खालच्या आलीला यायचं असेल तर स्कूटर लागतो. ही खरी परिस्थिती आहे. मग आता एवढे तुम्ही तीन दिवस चाललात, कसे काय चाललं असेल? उद्या चालून दाखवा, उद्या चालून दाखवा. नाही चालू शकत आपण, एक किलोमीटर चालू शकत नाही. मग लोक दीडशे किलोमीटर चालतायत, तीनशे किलोमीटर चालतायत. हा आता वणीवरून इथपर्यंत चालण्याचा प्रवास, ही एवढी ऊर्जा, एवढी शक्ती, बुद्धी आली तरी कुठून? हे सगळं चालण्याचं बल आम्हाला तिथून मिळतो, आमच्या अंतःकरणामध्ये असणारी ही व्याकुळता. सीता स्वयंवर होता, सीता स्वयंवरामध्ये सगळे एक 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 योद्धा यायला लागला आणि धनुष्यबाण उचलण्याचा प्रयत्न केलाय. शेवटला कोणाला? राम. इच्छा होती का नव्हती ते का माहिती नाही, पण रामाला वाटत पण नव्हतं पुढे जावं. सगळे चालले, सगळे चालले, सगळे चाललेत. शेवटी श्रीरामाने सीतेकडे पाहिलं आणि सीतेची व्याकुळता पाहिली ना की सीतेला असं वाटायला लागलं की आता श्रीरामाने उठावा, धनुष्य उचलून तोडावा आणि मग मी ह्या श्रीरामाच्या गळ्यामध्ये ती जी आहे वर मला ती घालीन. ही इच्छा, ही व्याकुळता पाहिली तेव्हा राम उठले. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
अनेक प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये असणारे प्रेम, ही श्रद्धा, ही व्याकुळता, या सगळ्या गोष्टी अंतःकरणामध्ये पाहिजे, तेव्हा तो परमात्मा आपल्याला सहाय्य होतो. सगळ्यांना माहिती हो, श्रीकृष्णाने काय केलं की सूर्याला झाकलं होतं, बरोबर ना? सुदर्शन चक्र सोडला आणि सूर्य झाकला, अंधारच केला.
आता सूर्याला झाकण्याच्या मागचं कारण काय असू शकतो हे तर माहिती आहे आपल्याला ना. श्रीकृष्णाने त्या सुदर्शन चक्राने सूर्याला झाकलं, सूर्याला झाकलं. पण आता काय अशी आवश्यकता वाटली कृष्णाला की या सूर्याला झाकावं? का वाटलं असेल? काय वाटलं असेल श्रीकृष्णाला? काय वाटलं की सूर्याला झाकावं? कारण एवढंच होतं, देव म्हणतो मी आलोच कशासाठी? यदा यदा हि धर्मस्य, धर्माच्या रक्षणाकरता मी आलेलो आहे. मग जर देव म्हणतो मी धर्माच्या रक्षणाकरता आलेलो आहे, आता प्राण कोणाचं जाणार आहे? अर्जुनाचं. मग अर्जुनाचं प्राण वाचवण्याच्या मागचं कारण काय? अर्जुनाने तो धर्म धारण केलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
अहो केवळ अर्जुन अर्जुन असता, पांडव पांडव असते तर त्या कृष्णाने तो सूर्य झाकलाच नसता. धर्माच्या रक्षणाकरता आलेला आहे, केवळ पांडवांचे नाही, पांडवांनी तो धर्म धारण केलेला आहे. अंतःकरणात जर ती भक्ती असेल, ती प्रेम असेल, ती श्रद्धा असेल आणि धर्म जर असेल तर परमात्मा आपल्याला सहाय्य करतो. अहो किती वर्ष नाथांची सेवा केली याच्यावरूनच सगळं लक्षात येते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
मग हा जो तुकोबारायांचा विषय आहे अभंगामधील हा सगळ्यात महत्वाचा विषय, सगळ्यात महत्वाचा शब्द तो काय तर तो म्हणजे हा समाधान. काय असं असेल की ते आम्हाला कसं काय मिळू शकते समाधान? आणि समाधान हे पूर्णत्वाचं लक्षण आहे. आलं लक्षात? ज्ञानी मनुष्य म्हणतात पूर्ण झाला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, किंवा कृतकृत्य झालो, इच्छा.
कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
कृतकृत्य झालो इच्छा.